तारा ना दिसे या चन्न खो जावे तैनू संग रख।
So hello guys, welcome to my mini vlog. आणि मी छोटासा व्लॉग केला आहे दीदीच्या हल्दीचा, तो पहा.
अच्छा, ठीक है.
गाईज, आता जेवणाची सोय झालेली आहे आणि हे माझे भाऊ आहेत. काम काम प्रॉपर काम करतायत, एकदम भारी.
मटण खायला तर जेवणार नाही.
गाईज, हेवी याला मटन बोल. मटन आहे आंटी? हो.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
मटन बघा तुम्ही, लाईक करा, शेअर करा, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बोल तू, चॅनलला सबस्क्राईब करा. बोल.
अरे ठेव.
बोल ना, बोलतोय ते का दाखव. अरे बोल ना.
अरे ठेव, ते नंतर बोलेन.
तू बोल.
रातचे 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 मग रातचे नाचताना तू ये तेव्हा आमचे तो ब्लॉग चालू कर, ब्लॉग चालू कर.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
या आमच्या आंटीसा जेवत आहेत. चिकन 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 कलेजी, त्यासोबत काय आहे? टोमॅटो. टोमॅटो, पापड पण आहे. ठीक आहे. काय आंटी जेवत आहेत सध्या. काय चिकन का? चिकन चिकन सोबत अंकलने आमच्यासाठी काकडी आणली आहे. Thank you uncle. ह्या आंटीचे आणि कोमल आंटीची मॅचिंग आहे. त्या गेल्या, पळाल्या त्या. ह्या आंटी हात धुत आहेत सध्या. येता तुम्ही, येता. आता जितू दादा बोल काहीतरी.
काय बोलू?
सबस्क्राईब.
रात्री.
आता बोल ना.
आता नाही.
बोल ना जरासं, बोल. दोन दोन शब्द.
औषध पोटात गेल्याशिवाय काही जमत नाही <laughs> बोलायला.
प्यारी समझ गई.
औषध. हे लोक काहीच काम नाही करत आहेत, बाहेरची लोकच काम करतायत. हे माझे रिअल भाऊ आहेत.
काम करून थकलो मी.
काय काम केलं तुम्ही? काम केलं मला जरा सांग, काय काम केलं?
सकाळी सकाळी सिलेंडर 10 सिलेंडर एकट्याने उचलला.
काहीच नाही केलं. एक सिलेंडर उचलले फक्त. 10 सिलेंडर कंच्या अँगल 10 सिलेंडर. गाईस, आता हल्दी समारंभ दुपारचा एकदम झालेला आहे प्रॉपर आणि खूप म्हणजे आम्हाला खूपच हर्ट म्हणजे हर्ट खूप फील झालं आहे आता, कारण की दीदी जाणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते की काय होतंय पुढे पुढे.
हे बघा करवल्या इकडे येऊन बसले आणि तिकडे जेवण वाढत होते. आता तोंड नाही दाखवत.
ए जेवण वाढला मी.
कवा वारला?
काय मला काय दिला? पापड पापड
होय, मी आता काम करून आले बघ.
हा पापड दोनदा पाणी दिलं ना मला बिल दे.
मना मना सांग, बकऱ्याच्या नाल्या टाकलेलं का नाही जेवणात?
शी यार, आज व्हेज, आज व्हेज.
दोनदा पाणी दिला.
आज व्हेज ना रातच्याला?
रात्री नॉन व्हेज, दाल मुंडी चिकन.
रात्री म्हणजे सकाळचे,
बडेगा बडेगा मटण
सकाळी देव देव, रातचे आमचं आम्ही काम घेऊ.
बडेगा. मला वाटलं यांनी घालली
म्हणजे यो बघ, यो करवला, यो इकडच्या तिकडं नाचते नाही. आमची आत्याबाई. ओ आत्या साहेब,
Mummy mummy blog mummy
होय त्याच बरं काय लक्ष तर बघा काय.
टाटा
बस जरा चहा पाणी घेऊन जा.
काम काम काम. चहा पाणी घेऊन जा, तू देतोय.
मी काय देऊ? अरे पाहुणे आम्ही तुमच्यात आई आले.
घेऊन जा, ए घेऊन जा बोलला बघ, घेऊन जा बोलतोय,
मग आता बघ, मग
नाही मग आम्हाला काय
घेऊन जा म्हणजे
आम्हाला नाही, आम्हाला नाही काय तरी आमचा.
म्हटलं त्यांच्यावर काही घेऊन जा, घेऊन जा. त्याचा असा अर्थ आहे घेऊन जा.
दाखव त्यांना घर, दाखव.
हा यो बघा, यो घर नवरी घरचा.
यो घर आहे. चल चल चल.
ही बघा, ही पोरा कशी धावतान, यांना बिजा काही नाही.
ए इकडे इकडे इकडे.
हिने गिराईक बोलवीत लावल्या जसं हे बघ.
नवरे जाऊ,
हे आमचा छोटू,
यो
नवरे जाऊ.
त्याला खूप ब्लॉग आवडतो.
जेवला का रे? कवराक मटन खाला का चिकन खाला?
बोल ना. हे बघा इकडे काय चालू आहे हे पहा तुम्ही.
हल्दीला भाजीच भेटेल, मटणाची अपेक्षा करू नका.
बाबा काय बोलतात,
12 वाजताच या डायरेक्ट जेवायला.
जाम डेंजर आहे आमच्या पोरी, जाम डेंजर. गाईस इकडे सर्व आम्ही जमलो आहेत, कशासाठी ते पण दाखवतो. आज आमचे दीदीचे हल्दीला हॅलो. म्हणजे एकदम पूर्ण सन्नाटा आहे मांडवामध्ये आणि हे मुलं एकदम मस्ती करतायत. कंटिन्यू पहा ब्लॉग, मी दाखवते तुम्हाला. चला बाहेरचं सीन दाखवते आता.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
2 hours later.
मग पावसात पण आम्ही खूप मज्जा केली बघा.
लेकिन एक सेकंड।
थोडं वर जाऊन त्यांच्यासोबत पण डान्स केला आणि खूप मज्जा केली. आणि व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.